कल्पनेचा झरा.
मराठी कवितांचा अमूल्य ठेवा.
मैत्रीत नसावा कुठलाही खोट, हवं फक्त एक मदतीचं बोट. मैत्री नसावी सोंगाढोंगाची दिखाऊ, हवी ती प्रामाणिक मनमिळाऊ. मैत्री नसावी छोट्या उणिवाचा मोठा बाऊ, हवा तो एका टिफिनमधला दोघांचा खाऊ. मैत्री नसावी निशाचर दहाडणारी, हवी चांदण्याची मैफिल सजवणारी. मैत्री नसावी नात्यांची विस्कटलेली घडी, हवी ती दोघांमधली अजोड कडी. मैत्री नसावी पोहणाऱ्याच्या पायातला दगड, हवा ग्रीष्म उन्हातला घनदाट वड. मैत्री नसावी मौनातून वार, हवी ती बुडत्याला काडीचा आधार. मैत्री नसावा सुटत आलेल्या प्रश्नांचा तिढा, हवा तो एकाच पानात समरंग होणारा विडा. अशाच नवनवीन कवितेचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.